अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठीमध्ये मी अगदी मनापासून स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज आहे सतरा सप्टेंबर, वार मंगळवार आणि या दिवशी आलेले आहेत अनंत चतुर्दशी. त्याचबरोबर या अनंत चतुर्दशीच्या दिवशी भाद्रपद महिन्याची सुद्धा सुरुवात होते. भाद्रपद पौर्णिमेचा प्रारंभसुद्धा होणार आहे. या पौर्णिमेचा प्रारंभ हा अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती तिथी ही अठरा सप्टेंबरला सकाळी आठ वाजून एक मिनिटांनी होणार आहे आणि म्हणूनच भाद्रपद पौर्णिमा ही दोन दिवस असणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अनंत चतुर्दशी ही अतिशय महत्त्वाची तिथी मानली गेलेली आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी बघा, भगवान श्री हरी विष्णू अनंत जे आहे त्यांच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. तसेच या दिवशी व्रतसुद्धा धरले जाते. हे व्रत इतकं प्रभावी मानलं गेलं आहे की आपण जर सलग चौदा वर्षे हे अनंत चतुर्दशीचं व्रत केलं तर आपल्या जीवनामधील सर्व अडचणी ह्या दूर होतात. प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळते. तसेच या दिवशी बघा, घरोघरी विराजमान झालेल्या गणपती बाप्पांचे सुद्धा विसर्जन केलं जातं. गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा हे पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून पृथ्वीवरती आलेल्या गणपती बाप्पांना या दिवशी विसर्जन केलं जातं. ज्यावेळेस गणपती बाप्पा पृथ्वीवरती विराजमान असतात त्यावेळेस गणेश तत्व जे आहेत ते नेहमीपेक्षा एक हजार पटीने जास्त प्रमाणामध्ये पृथ्वीवरती जागृत प्रमाणामध्ये असतात आणि म्हणूनच या काळामध्ये आपण केलेले उपाय, सेवा, उपासना यांचा आपल्याला बाप्पा जे आहेत ते शीघ्र फळ देत असतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय असा प्रभावी उपाय सांगणार आहे. आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी उंबरठ्यावरती ह्या तीन वस्तू ज्या आहेत ना त्या जाळायच्या आहेत. या तीन वस्तू आपल्या उंबरठ्यावरती जाळल्याने आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीची कृपा राहते. त्याचबरोबर प्रत्येक कामामध्ये यश मिळते. घरातील इडा पिडा, नकारात्मकता, अडचणी, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होते. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी आपले व्हिडिओ येतील तेव्हा सर्वात अगोदर नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग आपण व्हिडिओकडे वळूया. तर आज मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्याच्या नंतर ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. तसेच जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा ते नऊ या वेळेमध्ये सुद्धा करू शकतात.
ही वेळ हा उपाय करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला गेलेला आहे आणि शुभ मानला गेलेला आहे, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेला बघा आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता येत असते. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही जागृत रूपामध्ये पृथ्वीवरती येत असते आणि जेव्हा बघा लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी आपण काही उपाय तपाय करत असतो तेव्हा लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आणि म्हणूनच तुम्हाला जर शक्य असेल तर सहा ते नऊ या वेळेमध्ये हा उपाय तुम्ही आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त जितकं शक्य असेल तितकं तुम्ही या वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा. परंतु जर समजा तुम्ही काही कामानिमित्त बाहेर असाल आणि तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करायला ज जमलं नाही तर अशा लोकांनी तुम्ही सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा जो उपाय आहे ना तो केला तरी चालेल, कारण पौर्णिमा तिथी ही दोन दिवस असणार आहे. तसेच हा उपाय आपल्या घरामध्ये केल्याने याचं कुठलं फळ आपल्याला प्राप्त होतं तर आपल्या घरामध्ये कुठलंही शुभकार्य हे घडत नसेल, कुटुंबामध्ये व्यक्तींना कुठल्याही कामामध्ये यश मिळत नसेल, प्रत्येक कामामध्ये अपयश येत असेल. त्याचबरोबर बघा जर एखाद्या घरामध्ये सतत वाद विवाद कलह क्लेश होत असतील, पती पत्नींचं पटत नसेल, कुटुंबामध्ये एक व्यक्ती एकमेकांचे दुश्मन बनलेले आहेत, तर बघा त्या घरामध्ये कधीच आहे ना माता लक्ष्मी प्रवेश करत नाहीत. त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर न राहता जरी तुम्ही कितीही कष्ट केले, कितीही मेहनत केली तरी ती तुमच्या घरामध्ये किती पैसा आला तरी तो तुमच्या घरामध्ये कधीही स्थिर राहत नाही. या ना त्या कारणाने नेहमी तुमच्या घरामधून ते बाहेर जाईल आणि तुमच्या घरामध्ये जी सुख शांती असते, शांतता असते, बघा ज्या ठिकाणी बघा शांतता असते, सुख समृद्धी असते, आनंदी लोक असतात, अशाच ठिकाणी माता लक्ष्मी जी आहे ना प्रवेश करत असते. आणि म्हणूनच घरातल्या सगळ्या अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय जो आहे ना तो विशिष्ट विशिष्ट अशा तिथींना केला तर त्याला खूप महत्त्व आहे. आणि आपल्या घरामधील नकारात्मकता घालवण्यासाठी, आपल्या घरामध्ये असलेले दोष घालवण्यासाठी, आपल्या घरात इडा पिडा जी आहे ती आपल्या घराच्या बाहेरच जाऊ दे, आपल्या मुलांची प्रगती होऊ दे. आणि बघा आपल्या घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, पतीची प प्रगती होत नसेल, सतत प्रगतीच्या मार्गामध्ये अडथळे येत असतील, आपल्या घरातली गरिबी दरिद्री ही संपण्याचं काही नावच घेत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आज संध्याकाळी तुम्हाला करू शकता. तर या उपायासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा एक कापूर जे जाळतो आपण देवघरामध्ये ते कापूर जाळायचं भांडं जे आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ जे आहेत ते तुम्हाला टाकायचे आहेत. आणि या तांदळावरती आपल्याला बघा चौदा लवंगा ठेवायच्या आहेत. याच दिवशी बघा अनंत चतुर्दशी आहे आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी चौदा या संख्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना चौदा पदार्थांचा नैवेद्यसुद्धा दाखवला जातो. त्यानंतर चौदा गाठींचा अनंताचा धागा जो आहे तो सुद्धा कलावा या दिवशी आपल्या हातामध्ये बांधला जातो. आणि चौदा प्रकारचे फळे फुले हे जे आहेत ना ते चौदा प्रकारचे धान्य हे भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण केले जातात. आणि म्हणूनच बघा, आपल्याला या उपायासाठी चौदा लवंगा ज्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. आणि लवंगा घेताना तुम्हाला चांगल्या घ्यायच्या आहेत, ज्याला फुलं असतील अशाच लवंगा या ठिकाणी तुम्हाला वापरायच्या आहेत. तुटलेल्या फुटलेल्या लवंगा तुम्हाला या ठिकाणी घ्यायच्या नाहीत. यासोबतच तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आणि बघा, तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर नसेल तर तो तुम्ही आणून ठेवा, कारण भीमसेनी कापराचे आयुर्वेदिकसुद्धा असे खूप फायदे आहेत. त्यामुळे भीमसेनी कापूर जो आहे तो तुम्ही आणून ठेवा. आणि जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर जो साधा कापूर आहे तो साधा कापूर तुम्ही या ठिकाणी वापरला तरी चालेल. त्यानंतर बघा, आपल्याला देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे, कारण कोणतीही पूजा जी आहे ती आपण अग्निदेवतेच्या साक्षीने करत असतो. त्यामुळे या उपायासाठी सुद्धा दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर अगरबत्ती लावून घ्यायचं आहे. त्यानंतर मग जी आपण ती मातीची पणती घेतलेली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला त्या ज्या चौदा लवंगा घेतलेल्या आहेत त्या टाकायच्या आहेत आणि एक कापराची वडी तुम्हाला टाकायची आहेत. आणि बाकीच्या चार कापराच्या वड्या ह्या तुम्हाला एक कापराची वडी संपत आली की मग दुसरी कापराची वडी, या पद्धतीने तुम्हाला या कापराच्या वड्या यामध्ये टाकायच्या आहेत. बघा, यानंतर हा जो कापूर आहे तो आपल्या देवघरासमोर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि प्रज्वलित केल्यानंतर याचा धूर जो आहे तो आपल्याला संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. हे भांडं जे आहे आपण प्रज्वलित केलेलं आपला घेऊन आपला घराचा जो मुख्य दरवाजा आहे तिथे जायचा आहे आणि घराचा मुख्य दरवाजा हा उघडा करायचा आहे. आणि त्यानंतर या ज्या चौदा लवंगा आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला जाळायच्या आहेत. एक कापराची वडी संपत आली की पुन्हा तुम्हाला दुसरी कापराची वडी टाकायची आहे. त्यानंतर पुन्हा तिसरी, त्यानंतर चौथी, अशा करत तुम्हाला पाच कापराच्या वड्या या चौदा लवंगांसोबत आपल्याला घराच्या मुख्य उंबरठ्यावरती ज्या आहेत त्या जाळायच्या आहेत. आणि या लवंगा जाळत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप करत तुम्हाला या ज्या लवंगा आहेत तर त्या जाळायच्या आहेत. आणि हे भांडं थोडंसं थंड झालं तर यामध्ये बघा असणाऱ्या अर्ध्या लवंगा तशाच तांदूळ जे आहेत ते तुम्हाला एखाद्या निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत किंवा एखाद्या झाडाच्या मुळाशी सुद्धा तुम्ही हे टाकू शकता, जेणेकरून त्याचा खत होईल. फक्त हे जे आहे ते तुम्हाला तुळशीच्या कुंडीमध्ये तुळशीच्या झाडाला जे आहे ते टाकायचं नाही. असा हा अतिशय प्रभावी उपाय जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर बघा, तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रयत्न करताय, कष्ट करताय, पण तुमची ती इच्छा पूर्ण होत नाही, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल तर तुम्हाला आजच्या या दिवशी चौदा लवंगा ज्या आहेत ते भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करायचे आहेत. त्यानंतर बघा, भगवान विष्णू आणि भगवान विष्णूंच्या सहस्रनामांचे तुम्हाला पठण करायचे आहे. आणि या ज्या चौदा लवंगा एका कागदामध्ये बांधून तुम्हाला ते त्यांच्या भगवान श्री हरी विष्णूंच्या समोर ठेवायचे आहेत. आणि ज्यावेळेस तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा ह्या ज्या लवंगा आहेत त्या तुम्हाला कापुरासोबत तुमच्या घरामध्ये जाळून टाकायच्या आहेत. तर हा एक जो उपाय आहे तो तुम्ही तुमच्या इच्छापूर्तीसाठी अतिशय प्रभावी मानला जातो. त्यामुळे तुम्ही मनामध्ये श्रद्धा असेल तर हा जो उपाय आहे तो तुम्ही नक्कीच करू शकता. आणि अनंत चतुर्दशी ही बघा वर्षातून एकदाच येत असते, त्यामुळे हा जो उपाय आहे तो सुद्धा तुम्ही वर्षातून एकदाच करू शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय अशी महत्त्वाची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.